ठीक ठाक दिन मेगी तेडा मी आडी बापेने इज्जत मला इज आवलाद जर बिगडगी तो कमाई ही इज्जत धुडेर में धुळेर और घालणार अवलाद आज कमाव अवलाद कमा। हो तो किंमत मड जाय नाही तो लोक बोले दे हो करता नाही अरे बा જવાની જવા મારે મારો જવાનો હા જે વયમય સેવા ભાયા સમાજ એ દિશા બદલોયમ आपणो जवान काय करो आपणो जवान गपा गप 90 हाकाळो जे वे में नाईक साहेब समाजेर दिशा बदलो उवे कोणसर जवानी मोवे में आपनो जवान काय करो आपनो जवान नागिन पोआ पोआ भरा बेटा किचडे मेटा अरे उची पुंगी वाज पोआ हेटेरो व्यायाम जटाणी नाच तो एकच डान्स नाच हा और नामच काही नागिन नागिन जे तांडेर माय जाता है नाचत वो तांडे मात्रा वीस छोड़ नाव तो तांडो पच्चीस साल सदे माय में आर सदे माय मेथी मारा का सात माना माना सर एक प्रकारे के साप से कर धामला देखे कहीं जना रो चल को कहीं पहले नंबरे रो धामणा दिखला चेवाओ और वालक के जाओ तो मैंने मैं धामला वराचे वाल छिचर आता ना धामणा चारी वडील हेलू कर कोपरा धीरज धामला वो धामडा न एकच काम रच कोई नवीन आयो की ए हा लिदो कोणी अर मार जमोज कोणी हालतीये आजो एवढी धामणा दि तीन गिलास पिऊच बाकीले दस दस बारा बारा गिलास परान होत सवारी हा शेर अंगर धामडा न पकडो तमारा छ धामडा ओ न हाथ माली पकडोन चेटो हाथवत मारे चे फनी होप काडो बोकोच करना गेरो

सात आठ गिलास पिल तर जागे परती चौथो गिर कर फक्त हा नाचे वाळ्यावर गोळका मराव नाचे नाचे निरा लातन बुकी खपकाव तू फक्त कस सळसळ कर मार फुटो आणि आपण आता कुठो तू कुटकाव कुट फेपरूट वर माई शेती आचो प्रकारच परड एक नंबर परड आपण म्हणा आवडत पंधरा वीस गिलास पिलं थंडगार छंडी देखील सुतरच परड आ ओण लेणोच रेनी माया लागो बेतडू चलगो नवलीरी कसे कर मार मित्र मंडळ क 54 घरात छे महाराज ई 7-8 दनरे बाद सजेमा आवचन विचारत जेर घर सुतो तो वण नी काका हां हमार बेतडू आए तो तो चलगो अरे वांदर ओण बालबजा के घर यातच पड़ोजी काय तू परड हम बदले युग बदला हम सुधरे युग सुधरा आपण बदलनो गरजेच दुनिया ऑटोमॅटिक बदल राहतो एकशे चाळीस कोटी लोकसंख्या भारतीय प्रत्येक मनक्यार जाऊन कणा समजाया करा समजाया कना समजाया करा जगेन बदलेर विचार करया तो जवळपास कनकन जगेर लोकसंख्या कर आत्रा लोक जाऊन कना जताया आपण बदल जावा जग ऑटोमेटिक बदलच आपण सदर जावा आ, सारी बदल अतिशिक बछ जमुनाबाई हरी इनेर समुती 11 रुपया पर बहुमान छ बाडा सोगो जेर बदलछ बाई तारजना छोरा सुगंध ओर बदले 11 रुपया पर बहुमान आयछ सोगो करा सोगो हां करतानी केर छ ये बहुमान आय धन्यवाद धन्यवाद करतानी अरे बा रे बा प्रगती रे वाटे पजाया कना प्रगति रे वाटे पजाया कना वेसने ती बाजू हम भी आजना अंगने मगाड़ी तारे आया कना छोरा साहेब तारो विया जना, छोरा साहेब तारो बी अरे कना उस तिशाळे मजाय जना उस तिशाळे मजा कना घरे मजा नंद जना घरे मजा नंदरिया कना वेसने बाजू हम विया जना

जो बेटा एम देखू कर सीखू कर पण सीख पाणी की बिस्लरी है खपकान 100 रुपया वाला डायरेक्ट चुंगी मुंडे टिफिन टिफिन डबल खाना रो ई आवड़ा ले नया गाड़ी वत्ताड़ी छोड़न जाए वाला वो रियाड़ी र वजन 10 किलो बैगर वजन 12 किलो किमे ती वजे भर रुपया वजे काय वजन कमी करो कतरी व्यवस्था दादर छोरा टकाटक तरी रिझल्ट सगळी रिजल्टच हे मारा तार इमानदारी इतकं तुही शाळा शिकवती आपण सोबत व्यक्ती दोन शाळे ड्रेस कचरा विकतो मार याडीर सुमन एकाच ड्रेस व्यक्तो हु शाळे मोडोमाळो टेरी काट्या मोनज मार्याडी सां धुनाकम मस्तम लोटा ती इस्त्री करू गाना बोलू करू आणि इस्त्री ऊच कपडा पेरण चाले कपडा लुंडी कत्री कर पाच व्यक्तीने ओ पाच कलर एरी पाद का मुंडिज खाजातो मला माराडी जसा लाबा कलरेर वशी चिटकातो मला काय तरपेंट तर पेंडर प्यांद... कजमत महाराज का डी एसी टाइप रूम र मारलार्ती ओकास ह मुदरी यती लाटी ठिकळी तार दफ्तर डॉक्टर मार हाटे देली विमल जो पाडिपुरा <laughs> <laughs>